Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मंत्रिमंडळाची नऊ नंबरला विषय होता. देसाई साहेबांना आणि उदय सामंत साहेबांना भाऊंनी सांगितलं होतं की काहीही करून माझं काम झालं पाहिजे. भाऊ खुर्ची टाकून बाहेर बसले होते, मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या बाहेर खुर्ची टाकून भाऊ बसले होते. आणि मान्यता ज्यावेळेला झाली त्याला सगळ्या मंत्र्यांचा सत्कार केला, आभार मानले आणि ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्या अधिकाऱ्यांना भेटून भाऊंनी त्यांचे आभार मानले, सगळ्यांना बुके दिला. आणि बुके दिल्यानंतर फक्त भाऊ म्हणले की अनिल बाबरच्या आयुष्यातल्या सगळ्या राजकीय इच्छा पूर्ण झाल्या. सहाव्या टप्प्याची सुधारित प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर मग राजकीय इच्छा माणसांच्या वेगळ्या असतात, म्हणजे कुणाला आमदार व्हावं वाटतं, कुणाला मंत्री व्हावं वाटतं. भाऊंना तसं कधीच वाटलं नाही की आपण मंत्री झालो पाहिजे. त्यांच्या डोक्यात हे की हे झालं की माझं काम झालं. आणि काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले, भाऊ असं का म्हणले हे आम्हाला शेवटपर्यंत समजलं नाही. म्हणले की सगळ्या राजकीय इच्छा पूर्ण झाल्या. अधिकाऱ्यांना असं वाटायचं की हा माणूस कधी ना कधी मंत्री होणार आहे. अधिकाऱ्यांच्या इच्छा सुद्धा तशा असू शकतात, पण भाऊंचं मात्र हे होणं, सहावा टप्पा होणं, टेंभू पूर्ण होणं याच्या व्यतिरिक्त त्यांनी कधी विचार केला नाही. आणि काही दिवसातच म्हणजे सहाव्या टप्प्याची सुधारित प्रशासकीय मान्यता झाली आणि काही दिवसातच भाऊ गेले. हे सोडून त्यांनी कधी काय विचार केला नाही. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी जे मला दोन हजार नऊ साली पराभव झाला त्यावेळेला मी भाऊंना म्हटलं होतं की आपण थांबूया, जर पाणी बिणी मान्य नसेल तर आपण किती दिवस पराभव स्वीकारत बसणार. त्याला त्यांनी एक दिवस जाऊन दिला आणि दुसऱ्या दिवशी मला बोलून घेतलं की मी साध्या गावचा सरपंच होतो म्हणले, तिथनं विधानसभेपर्यंत लोकांनी पोहोचवले आणि मला मी शब्द दिला लोकांना की योजना पूर्ण करणार. त्यासाठी आमदार असू दे नसू दे, सत्ता असू दे नसू दे, पाठपुरावा प्रयत्न मी शेवटपर्यंत करत राहणार. तसंच झालं, शेवटच्या श्वासापर्यंत पाठपुरावा करत राहील. फक्त आज ते बघायला असायला पाहिजे होते. ते हे हे स्वप्न खरं त्यांचं होतं की ते एकदा ते नारळ फोडायला ते असायला पाहिजे होते.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
मतदारसंघाच्या दृष्टीनं आणि आपणा सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाच्या विषयावरती आपण आज सर्वजण या ठिकाणी पत्रकार परिषदेला एकत्र आलोय. पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं, पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. गेले अनेक वर्षाचं कष्टाचं फळ आणि पाठपुराव्याचं फळ आपल्या मतदारसंघाला आज या निमित्ताने मिळतंय.
अगदी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून भाऊनी ज्या योजनेची मांडणी आणि तेव्हापासूनचा पाठपुरावा, त्या योजनेचं अंतिम स्वरूप आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळते. मी तुम्हाला एकत्र बोलवण्याचं कारणच एवढं आहे की ज्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याची मंजुरी काही दिवसापूर्वी झाली होती, त्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे टेंडर प्रोसेस पूर्ण होऊन काल रात्री त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. कार्यारंभ त्या ठिकाणी प्रदान करण्यात आले, कार्यारंभ आदेश प्रदान करण्यात आलेले आहेत. आणि मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा दिवस आपण आज या ठिकाणी पाहतोय. आणि जी वंचित गावं होती त्या सगळ्या वंचित गावांना भाऊंनी जो शब्द दिला होता की त्या सगळ्या गावांना पाणी देण्याचं अभिवचन आज भाऊंच्या पश्चात त्या ठिकाणी पूर्ण होते. आणि मला असं वाटतं की अनिल भाऊंची ही शेवटची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, पार्टीच्या वतीनं केला. आणि महायुतीच्या सरकारनं आदरणीय मुख्यमंत्री महोदय असतील, आदरणीय दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री महोदय असतील, देसाई साहेब असतील, उदय सामंतजी असतील, या सगळ्यांच्या मदतीनं आपण ह्या सर्वांचं आज आपण आभार मानतोय. कारण ही सहाव्या टप्प्याची अत्यंत जी भाऊंची इच्छा होती ती आपण आज पूर्ण करतोय आणि येत्या काही दिवसामध्ये ती योजना सुरू होऊन त्याचं पुनर्वास जाऊन मतदारसंघातल्या सगळ्या वंचित गावांना त्या ठिकाणी पाणी देण्याचं अभिवचन आपण पूर्ण करतोय. मी तुम्हाला एवढंच सांगतो की वर्क ऑर्डर माझ्या हातामध्ये असल्यामुळे मी आज तुम्हाला सर्वांना एकत्र बोलवले. काही दिवसामध्येच आदरणीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री या दोघांच्या तिघांच्या उपस्थितीमध्ये आपण या टेंभू योजनेचा सहाव्या टप्प्याचा शुभारंभाचा कार्यक्रम, भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतोय. मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं, अनिल भाऊंच्या सर्व सहकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वतीनं, मतदारसंघातल्या आम जनतेच्या वतीनं मी महायुतीच्या सरकारचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या योजनेच्या माहिती बाबतीत थोडंसं असं आहे की पाच टप्प्यांची पूर्वीची योजना होती, पण दोन हजार अठरा एकोणीस मध्ये ज्या गावांना पाणी जात नाही अशा गावांचा एक नकाशा भाऊने तयार केला होता. ज्या गावाला पाणी जाते त्याला हिरव्या स्केच पेननं कलर केला होता आणि ज्या गावांना पाणी जात नाही त्या गावांना लाल स्केच पेननं कलर करून भाऊनी ते तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समोर तो सगळा नकाशा मांडला होता. आणि ह्या गावाला जाते पण ह्या गावाला जात नाही, मग ही गावं बाहेरच्या देशात आहेत का, तर ह्या गावांना मदत करता आली पाहिजे. आणि दोन हजार एकोणीसलाच तत्वता मान्यता त्या योजनेची सहाव्या टप्प्याची झाली होती, पण नंतर परत सरकार बदललं आणि थोडंसं त्याचं काम पेंडिंग पडलं. परत जो उठाव झाला तो कोणी काय म्हणलं तरी या उठावामध्ये भाऊंचा समावेश हा फक्त सहाव्या टप्प्यासाठी होता. ते काम होण्याच्या दृष्टीनं भाऊंनी प्रयत्न केले आणि नंतर महायुती सरकारनं त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी त्याचं टेंडर व्हावं यासाठी सर्वांनी त्याचा आम्ही पाठपुरावा केला, तो यशस्वी ठरला. त्यांनी लोकसभेच्या आधी त्याचं टेंडर ओपन केलं आणि आचारसंहितेच्या काळामध्ये सगळी प्रक्रिया, टेंडर प्रक्रिया पार पडली आणि आज आपण अतिशय चांगल्या दिवशी आपण त्याची वर्क ऑर्डर काल मिळाली आणि आपण त्याचं काम निश्चितपणे लवकर सुरू करतोय. याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला लेखी स्वरूपात पण देतो आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी तुम्हाला फक्त जी वंचित गावं, काही गावांना पूर्वी पाणी गेले पण थोड्याफार प्रमाणात गेले, त्या गावांचे तुम्हाला मी त्याची यादी वाचून दाखवतो. आता ह्यात टप्पा सहा अ एक, सहा अ दोन आणि सहा ब असे तीन टप्पे आहेत. त्याच्यामध्ये सोयेवाडीतून एक पंप स्टेशन होईल, तिथून पाणी मूळ स्थानावरती जाईल, मूळ स्थानातून परत त्याचे पार्ट आहेत, मग काही पाणी त्या मूळ स्थानाच्या टाकीवरून विकोडी विकोडी मानचा काही भाग त्या भागात जाईल, त्याच्यानंतर काही दुसरं पाणी जातं रेणावीच्या तलावात जाते. तिथं पंप हाऊस होता पण तो पंप हाऊस रद्द करून बूस्टर पंप बसवलाय. त्याच पाईपला जर पाणी आलं तसंच बूस्ट करून परत ते अडसरवाडीच्या टेकावरती मी तामखडीवरती पाणी जाईल आणि तिथून परत खाली त्याची वितरिका सगळ्या आहेत. त्याच्यानंतर तिन्ही तालुक्यातले, मी बाहेरच्या मतदारसंघातलं काय तुम्हाला सांगणार नाही, पण खानापूर विधानसभा मतदारसंघातल्या खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलमधले जे गावांचा समावेश आहे त्या गावांचं फक्त तुम्हाला मी नावं, त्याचं क्षेत्र तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ता देतो, नाही तर लेखी तुम्हाला मी त्याचं सगळं देतो. नेवरी कडेगाव तालुक्यातलं त्याच्यात समावेश आहे. खानापूर तालुक्यामध्ये विटा पूर्व आपलं सोळेवाडी, त्याच्यानंतर मूळस्थान, गुंफा या भागामध्ये त्याचं पाणी जाते. विटा पूर्व, विटा, त्यात कसबा विटा, काही सांगली रोडचा काही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट होतोय, मेटकरी वस्तीचा मुंडेमळ्यातला काही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट होतोय. गारडी, वासुंबे, भांबर्डे, आता वासुंबेच्या आणि भांबर्डे तलावात पाणी जाते पण तो वरून म्हणजे सगळे फुलबागेपासून त्याला पाण्याचा सप्लाय परत आता जाते ते डायरेक्ट आपण लेंगऱ्यावरून वितरिका येते त्याच्यातून आपण त्या तलावात भरतोय, तर ते सगळा ओढा ते सगळे बंधारे भरून त्या तलावापर्यंत त्या ठिकाणी पाणी येते. घाडगेवाडी, कुर्ली, पारे, बामणी, रेणावी, जाधववाडी, जकीनवाडी, गोरेवाडी, ऐनवाडी, खानापूर, धोंडगेवाडी, पोसेवाडी, रेवणगाव, बलवडी, घोटी खुर्द, घोटी बुद्रुक आणि भडकेवाडी ही आपल्या तालुक्यातल्या समावेश असलेल्या गावांची यादी आहे. तासगाव तालुक्यामध्ये पाडळी, धामणी, नरसेवाडी, हातनूर, कचरेवाडी, किंदरवाडी, पेड, गौरगाव, मांजारडे, मोराळे, विजयनगर आणि धोंडेवाडी असं त्या गावांचा समावेश होतोय.
पळशीमध्ये पळशी उपसा सिंचन योजना एक केलेली आहे. तिथल्या तलावामध्ये परत तिथे एक पंप हाऊस त्या ठिकाणी होतोय आणि त्या पंप हाऊसमधून पळशी, बानुरगड, ताडाचवाडी आणि कुसबावडे या गावांचा समावेश होतोय. आणि आटपाडी तालुक्यातली मग जरेचा काही भाग होता, काही विभूतवाडीचा भाग होता, उंबरगावचा काही भाग होता, काही दिघंचीचा पार्ट होता. त्या आटपाडीच्या पूर्व भागातली जेवढी गावं वंचित राहिली होती त्या सगळ्या गावांचा समावेश या सा त्या कामतच्या वितरिकेतून त्यांना पुढे त्या पाण्याचा लाभ त्या ठिकाणी होतोय. मतदारसंघामध्ये जे भाऊंचं स्वप्न होतं की एकही गाव ह्या पाण्यापासून, कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, ते स्वप्न आज खऱ्या अर्थानं या मतदारसंघातल्या आम जनतेचं पूर्ण होते. जे स्वप्न भाऊनी बघितलं होतं ते पूर्णत्वास त्या ठिकाणी आपण नेतोय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.